नमस्कार मित्रांनो, हे असतात ओरिजिनल शेळी पालक. आता तुम्ही त्यांचा जर राहणीमान वगैरे तुम्ही बघशाल, सगळं तुम्हाला लगेच समजेल की ओरिजिनल शेळी पालक कसा असतो. तर तुम्ही बघू शकता त्यांच्या हातात काठ्या बघा अगोदर, त्याच्यानंतर त्यांना नाद बघा, लगेच त्यांनी ही वस्तू घेतली. इकडे पण बघा. दादा कुठलं गाव?
साखरा, तालुका शेनगाव, जिल्हा हिंगोली.
साखरा, तालुका? तालुका शेनगाव, जिल्हा हिंगोली.
शेनगाव, जिल्हा हिंगोली.
बरं, आता किती शेळ्या घेतल्या तुम्ही?
12.
12 शेळ्या घेतल्या. आता ह्या बघा टोटल 12 शेळ्या. हे बघा टोटल 12 शेळ्या घेतल्या. काय नंगारे घेतल्या? 19ने 19,000 प्रमाणे नग शेळ्या बघा तुम्ही. सोनू चव्हाण, चाळीसगावचे प्रसिद्ध व्यापारी.
आकाश दादा, हे जे पूर्ण ग्रुप मिळून आले, कोणी एक, कोणी दोन, कोणी तीन शेळ्या घेतल्या आहे.
हां,
आणि या दादांचे आपल्याला एक महिन्यापासून कॉल चालू होते. याच्या आधी सुद्धा मी त्यांना शेळ्या दिलेल्या आहेत.
बरोबर.
त्या गोष्टीला जवळपास 1.5 एक वर्ष झाला, 1.5 1.75 वर्ष झाले, तेव्हा मी त्यांना दुधाच्या शेळ्या दिल्या होत्या.
हो, हो, हो,
त्या शेळ्या त्यांच्याकडे सेट झाल्या आणि पुन्हा आता ते आपल्याकडे ही भावनगरची क्वालिटी घ्यायला आले.
हो
आपल्या शेडवर येऊन खरेदी केली. आता तुमचे 10 10:30 वाजता आहे, सकाळी 8 वाजता आले ते आपल्या शेडवर.
हो हो, बरोबर.
हो, बघून घ्या, पुरा म्हशीच्या म्हशी शेळ्या दिल्या, पाळण्याच्या पाळण्या.
तर हे बघा, हे बघा शेळ्या,
हिला म्हणजे ओरिजिनल भावनगर क्वालिटी 24 कॅरेट सोनं असा माल घ्यावा लागतो. पा वस्तू
हे बघा,
ही क्वालिटी दिली आपण त्यांना.
बघा शेळी,
बघा पा वस्तू क्वालिटी दावा इकडे बघा शेळ्या.
हे बघा,
ही बाई ही ना 15 दिवसात खाली होईल अशी.
हे बघ, हो, हे बघा त्यांचा नाद बघा, याला म्हणतात जीव लावणं.
हा बघा, हो एक नंबर आहे. त्यांनी टाकलं घुंगरू शेळीला, त्यांनी तिकडून त्यांच्या घरूनच घेऊन आले ते घुंगरू.
हो बरोबर.
ही बा वस्तू, हिला म्हणते पा भावनगर क्वालिटी, चमक क्वालिटी शिंगडी.
हे पण बघा, काठेवाड घोडा एकदम.
आकाश दादा, ते स्पेशल म्हणजे त्यांच्या घरी अगोदर शेळ्या आहेत, काही गावराने काही आपल्या बसल्या काटुडी पण आहे.
हो बरोबर,
मग त्यांनी ना पूर्ण दुसऱ्या तिसऱ्या त्याच्या मोठ्या मापाच्या शेळ्या घेतल्या.
मोठ्या मापाच्या शेळ्या काढल्या. हो
हो, हे बाई ही क्वालिटी घ्यायची राहिली ना कधी मिनिमम 19 ते 20 हजार रुपये फायनल रेटने तुम्हाला आपल्याकडे उपलब्ध करून देऊ आपण कधी.
बरोबर, कधी पण ही क्वालिटी.
हो, आणि जसे तुम्ही समजा काही लोक म्हणतात 15नी 16नी, ती क्वालिटी नाही ठेवत आपण.
बरोबर,
ती क्वालिटी एकदम हलकी क्वालिटी, ती क्वालिटी शेळीच्या पोटा खालून निघून दिली, एवढी शेळी भेटेल तुम्हाला.
हो हो बरोबर
ही क्वालिटी नाही भेटू शकत 15नी 16नी. हिला म्हणते भावनगरची क्वालिटी 20-20 हजाराचा माल आहे.
बरोबर. ही पण बघा,
फक्त दादा नाव आले म्हणून देऊन दिलं. पा क्वालिटी वस्तू एक नंबर माप आहे पाठवले.
ही पण बघा, ही पण बघा, सगळ्या शेळ्या एक नंबर काढल्या.
पाहून घ्या, पूर्ण डबल हाती माल आहे आणि मोठा माल आहे पूर्ण, पूर्ण भारी शेळ्या घेतल्या त्यांनी.
हो वस्तू बघ, बरोबर.
बघा हा क्वालिटी
हे वस्तू पुरा डबल हड्डी माल घेतला.
डबल हाती पूर्ण भारी शेळ्या घेतल्या त्यांनी.
हो हे पण बघा, क्या बात आहे.
पूर्ण 24 कॅरेट सोनं म्हटलं जातं याला. हो बघा वस्तू, शेळ्यात पूर्ण भारी घेतल्या त्यांनी. आणि शेळ्या पूर्ण माझ्या हाताच्या निवडून घेतल्या का दादा.
हो
शेळ्या म्हणजे त्यांना काय समजतं, पण त्यांचा आपल्यावर विश्वास होता.
बरोबर.
त्यांना पुरा माझ्या हाताने माल निवडून दिलाय, पूर्ण माल माझ्या हाताने निवडून दिलाय.
ये एक से एक बढ़कर शेळ्या, क्या बात है.
बघा पहा वस्तू.
क्वालिटी घेतली, आले लांबून पण क्वालिटी एक नंबर घेतली.
थोडं पुढं मोर शेळ्या पुढं
काळजी घ्या फक्त आता शेळ्यांची. या शेळ्या पूर्ण इथं आता सेट झालेल्या शेळ्या आहे मित्रांनो.
पूर्ण 8 दिवसापासून माल आलेला होता आपल्या शेडवर.
हां, बरोबर बरोबर.
8 दिवस झाले या मालाला.
हा पूर्ण सेट आहे आता यांना काहीच.
त्यांना आज मी व्हिडिओ टाकला आणि मग माझा व्हिडिओ पाहून इथं आले आणि इथं सौदा केला त्यांनी.
हो बरोबर. हे बघा आता हा सेट झालेला माल आहे.
गाडी बी पाहून घ्या आता.
आता त्यांची नंबर प्लेट
नंबर प्लेट
<laughs> फायनल
मागून नंबर प्लेट असेल ना तिची, बघा ना.
फायनल पडायचं का? <laughs> हे बघा शेड्या बघा, त्यांच्या हातात त्या काट्या बघा. काठी पण तुम्हाला जवळून दाखवतो मी. ही गाडी ना,
काय नंबर?
हो हे बघा, हे बघा शेळ्या टाका शेळ्या गाडीत.
चला टाका, खोला खोला कळी खोला टाका. चला टाकताना काढून.
वस्तू घेतली मित्रांनो, लांबून आले.
बायपासला भेटन, बायपास
आता यांच्या गाडीत कचरा नाही आहे, त्यांना सांगितलंय पुढे जाऊन कचरा टाकून या.
कसर टाका. त्यांना मी नियोजन देतोय
अहो आमची गाडी या
हो
आकाश दादा.
रस्त्याला खाली झाली आहे तिथे गाडी.
इथं आपण इकलं बा मोकळं झाले तो इशे नाही बरं आकाश दादा.
बरोबर बरोबर.
त्यांना मी पुऱ्या कस्टमरला सूचना देतोय का कचरा टाका,
हो हो
आणि आम्हाला
सडावर पाय दिला शेळी फेल होईल.
आपली गाडी ना इथं रोडाला खाली झाली
पुढच्या वेळेस आम्हाला 10 मेंढ्या घ्यायच्या,
हो
ना, तिथं घेऊन जातो मी आता त्यांना
पुढच्या गाडीला 10 मेंढ्या घेऊन या आमच्या नावाच्या.
हो बरोबर.
आणि तिथं त्यांना कचरा टाकायला लावतो. आपली गाडी खाली गेली आपण इथं, तिथं गबाळ पडलाय आपल्या गाडी, ते टाकायला लावतो मी त्यांना.
हो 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 बरोबर. चालतं.
आपला कोकरू सुद्धा मागतोय आज दादा, पण आपला दाम नाही बसत आहे.
हो ना हो ना बरं
बस देऊन टाका जर तुमच्या नावाने आले लोक आपल्या मेंढ्यासाठी.
घ्या बाजूला बाजूला.
हा चला.
गबाळपर्यंत गाडी अडवतो होतो भैया.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी घेतली आकाश त्यांनी, त्यांचा मन खुश झाला शेळ्या पाहून.
एक नंबर. हो
नाही, आम्हाला जशा पाहिजेत होत्या तशा शेळ्या भेटल्या,
शेळ्या कशा भेटल्या तुम्हाला? एक नंबर.
हो
आमचं मन समाधान झालं.
खुश झाले कस्टमर, जाम खुश झाले.
बरोबर. हे बघा हिंगोली ना, हिंगोली.
हिंगोली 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 तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
हो
काही औंढा तालुक्याचे येतं आणि काही म्हणजे आमचा ग्रुप आहे, सूर्य गोट फार्म नावाचा ग्रुप आहे, त्या ग्रुपचे मेंबर आहेत आम्ही सगळे.
हो सगळं सोबत आले तुम्ही, एक एक दोन दोन एक. हो हो अच्छा, व्हॉट्सअप ग्रुपचे मेंबर. हे बघा मित्रांनो, एक अगदी मोलाची माहिती तुम्हाला देतोय, ती म्हणजे अशी की आता समजा तुमचा एक दोनचा बजेट असेल तर तुमचे जे ग्रुप असतात व्हॉट्सअपला, त्या ग्रुपमध्ये तुम्ही माहिती टाका की चाळीसगावला या या ठिकाणी अशी अशी काठेवाडी शेळीची गाडी उतरते सोनूभाऊ चव्हाण यांची अशी.
हा हा,
जर आम्हाला पण शेळ्या घ्यायच्या आहेत तर मग सगळे मिळून तुम्ही एक गाडी करून येऊ शकतात.
काही केळी तंड्याचे येतं, काही साखराचे
हां
पुढे घ्या, पुढे घ्या.
येतं, काही जोड पिंपरीचे येतं, असे 4-5 जण मिळून आम्ही आलेले.
हां बरं, 4-5 जण हा वेगवेगळ्या गावाचे. वा वा वा. हे बघा मित्रांनो, ही आवड आहे शेळी पालनाची. हे ओरिजिनल शेळी पालक आहेत. यांच्या काट्या बघू द्या, बघ भैया काठी बघू द्या, काठी ये उलटी घेतली तुम्ही.
आणि आकाश दादा
हो
क्वालिटी क्वालिटी
गिरेक रात्री बेरात्री आलं आपल्याकडे समजी सोय
हो इकडे यांचं स्वतःच
कस्टमरांसाठी स्पेशल सोय
स्पेशल आहे.
श्री संत बाळू मामा.
आकाश दादा आपल्याकडं.
हो इथं कस्टमरची राहायची सोय आहे.
हा स्पेशल सोय.
बरोबर.
रात्री 2 ला येऊ
रात्री बेरात्री
हा इकडे वाडा आहे.
द्या, 3 ला येऊ द्या, कुठलीही गिराईकांची किंवा कस्टमराची कुठलेही हाल होणार नाही.
किती वाजता आले
बरोबर.
काही टेन्शन नाही. कधी या आपल्या इथं गाडी लावायची तर समोर झोपायचं, No tension.
बरोबर बरोबर. कितीही पैसे आणले काही टेन्शन नाही मित्रांनो, बिंदास.
काही चिंता नाही करायची कधी.
पार्किंगला बी जागा आहे.
हो. आणि मित्रांनो, सोनूभाऊ यांची आपली एक मुलाखत आपण घेणार आहे. जे शेळीपालक शेळ्या घेऊन चालले तर त्यांच्यासाठी नेमकं शेळीपालन कसे करायला पाहिजे, काय काळजी घ्यायला पाहिजे, या विषयावरती आपण एक मुलाखत लवकरच आपल्या समोर येणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ देखील येईल. आपला तो व्हिडिओ जास्तीत जास्त बघा, खूप माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासमोर येणार आहे. एक मुलाखत स्पेशल तुमच्यासमोर घेऊन येऊ काठेवाडी शेळींसंबंधित, कसं शेळी पालन करायचं, कशी निगा राखायची, खाद्य व्यवस्थापन वगैरे असेल या गोष्टींना.
कचरा टाकला ना त्यांचे पाय दिसत नाही.
आता इथं कचरा टाकायला पाहिजे यांनी. आता या शेळ्या 8 दिवसापासून सेट झालेल्या शेळ्या इथं, यांना काहीच अडचण नाही. हो.
आता आमच्या पैशी गावरान शेळ्या येतात.
हां,
आता आम्हाला गावरान मोडून आणि काठेवाडी सुरू करायची.
हे काठेवाडी सुरू करायचे. काही वाटलं का गावरान आणि काठेवाडीमध्ये काही फरक वाटला का?
आता आम्ही नेऊन सेट हा, भरपूर फरक आहे दुधात, पिल्याच्या ग्रोथ मध्ये.
क्वालिटी भरपूर फरक आहे ना? जे आपण हां
ते गावरान 12 महिने सांभाळावं लागते, हे 4-6 महिन्यात इकली.
4-6 महिने विकायला लागते.
क्वालिटी कशी काय?
क्वालिटी एक नंबर, जशी पाहिजे तशी क्वालिटी भेटली आम्हाला.
गावरानीचं कसं आहे, 5 महिने पिलू इथे येते, तर हे 3 महिन्यात महिने यायला इकल्या, त्यामुळे ह्या
हो,
आम्ही मुद्दाम यांच्या नावावर आलतो आणि
क्वालिटी शेळ्या.
बरोबर, नावाप्रमाणे वस्तू भेटली.
आम्ही आलो तसं आमचं मार्गदर्शन झालं, वस्तू भेटली आम्हाला.
बरोबर. तर मित्रांनो हा फीडबॅक आहे. जसं तुम्ही म्हणता दाम आहे टाईट, तर दाम आहे म्हणजे क्वालिटी बी टाईट आहे.
दुसऱ्या गाडीत पण येणार आहेत आम्ही ग्रुप मेंबर.
बरोबर बरोबर
या गाडीत थोडी आली.
अजून सुद्धा या दिल्यानंतर त्यांची इच्छा आहे आजच्या 15 दिवसाला यायची.
हो, या.
बरोबर बरोबर.
त्यांच्या तोंडाने सांगते.
आम्ही पुन्हा येणार, पण आम्हाला एक ते कोकरूच देईनात, त्यामुळे आम्ही नाराज आहेत.
हो. <laughs> नाही ते कोकरं त्यांचं कसं मागितलं तुम्ही ते कोकरू?
कोकरू तू याला काही मागितच नाही.
कोकरू मागत होते त्यांच्या घरचं कोकरू.
आपण घरी ठेवलंय ते, म्हणजे माझ्या वडिलांनी पिल्ल आणलं होतं छोटं, ते पिल्ल मागताय, ते कोकरू इथे घेता येतो.
हो. हां, बरं बरं, देऊन टाका, तुमच्यापाशी येत राहतं, देऊन टाका ना.
हो, प्युअर भावनगर.
तुमच्यापाशी तुम्ही आणता गुजरातमधून.
त्याले पडून मागताय.
आमच्यापाशी मेंढ्या आहेत, आम्हाला बेंद्यावर ठेवायचं.
कसे मागितले?
साठी न्यायचं.
हां, कसे मागितले?
कोणाला घेतो, लाईव्ह सौदा चालू आहे.
कसे मागितले?
8 आणि 9 नको करू घ्यायचे.
तुझ्यासाठी किती रुपयाचं मागितलं विचार त्या धनीनी.
हॅलो, त्यांना मागलं
हा, विचार किती रुपये मागितलं त्यांनी दोघांनी, किती रुपयाचं मागितलं विचारून घे पहिले.
थांब, लावतो मी थोडं थांब.
त्यांनी 8.5चं मागितलं, त्यांनी 9चं मागितलं, तरी मी इशे नाही म्हणलं घेऊ नका.
अरे कशी म्हणतात हे मागलं
हा.
चला करा गाडी पॅक करा.
चला. तर मित्रांनो, सोनूभाऊ चव्हाण यांच्यासोबत आपली एक मुलाखत लवकरच येणार आहे काठेवाडी शेळींसंबंधित. एक माहितीपूर्ण इम्पॉर्टंट एकदम मस्त अशी भारी मुलाखत आपली येणार आहे. तर तो व्हिडिओ संपूर्ण बघा.
त्यांना पण 17,500 सांगितले, फायनल 15,000 सांगितले त्यांना.
नाही नाही, झालं आता, हे म्हणले तसे झालं.
फायनल जे सांगितलं बाजू जे ते इकडे सांगितलं.
कसं कसं
9,000 9,000
9,000
ते 9,000 म्हणजे मी साडेअकरा म्हणतोय फायनल
9,000 9,000
इकडे दे,
यांच्यापाशी
देऊन टाका आता, एवढं
इकडे
यांच्यापाशी.
मोठा माल घेतले तुमच्यापासून
9,000 नाही, 9,000
एक 2 मिनिटं
दादा.
नाही,
इकडे द्या हो दादा, लहान कोकरा ना.
अरे 9,000 रुपयाला बाळी सोडली मेंढीवर.
थांबा, देतोय, 2 मिनिटं थांब, देतोय.
थांबा थांबा थांबा, एक शब्द मी बोलतो. हा, किती ते
त्याचे वडील आहे ना 9,000ला सोडली मेंढीवर.
नाही नाही, थांब, झालं झालं.
कसं झालं?
9,000 झालाय सौदा.
झालं 9,000?
नाही
हा झालं.
झाला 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 झाला
झालं नाही,
मालक झालाय, ऐकाय.
झाला.
आता नाही म्हणता तुम्ही, हा म्हणताय.
झाला नाही. मी
सोनू भाऊ म्हणले झाला,
हे
11.5 बोललोय.
चला चला, झाला.
घ्या 2 मिनिटं, पहिल्यांदा मला लाईव्ह द्या थोडंसं.
सोनू भाऊ म्हणले झाला.
असं राहतो सांगितलं त्याला.
ये पक्के पक्के 10,000ला दिले.
नाही नाही
नाही नाही नाही नाही.
अरे घ्या.
आकाश भाऊंच्या शब्दाला मान द्या शेठ.
घ्या 10,000 दिलं.
भाऊ, अरे देत नाही मी 10ला बी.
घ्या 10,000ला.
नाही.
10,000 दिलं.
शेठ द्या, आकाश भाऊच्या शब्दाला मान द्या, द्या.
दिलं 10,000ला. दिलं 10,000ला दिलं. हा, दिलं 10,000ला.
आकाश भाऊच्या शब्दाला मान द्या.
जाय झाले रचनी.
आकाश भाऊ लाईव्ह आले आपल्या व्हिडिओमध्ये आज.
अडीच महिने देणार नाही 25ला.
ये 2.5 महिन्याचं बच्चं
टाक गाडी टाक.
हे बघा,
आहे. दिलं 10,000ला.
ते महिन्यापूर्वी सांगितलं होतं ते.
बघा ही क्वालिटी, भावनगर क्वालिटी.
महिन्यापूर्वीच सांगितलं होतं.
जातीचं बच्चं आहे मित्रांनो हे सगळं अंगावर.
जातीचा लेकरू इथे, भावनगर क्वालिटीचं लेकरू म्हणतात त्याला.
नाही, जाऊ द्या, नाही घ्यायचं मित्रांनो, काय हरकत, जाऊ द्या, काय हरकत
हो.
9ला उगा बोलायचं नाही ते काय बोलायचं.
नाही. नाही पुरलं, जाऊ द्या, घ्या पैसे, जाऊ द्या. जाऊ द्या, म्हणजे आता ते लय लांब काय पूर्ण आहे थोडं.
किती टाकले त्यांनी? किती किती टाकले ते?
परत मित्रांनो वस्तू आवडली म्हणजे विशेष नातखुळा आहे,
या बाई, या
नाही करायचं.
नातखुळा आहे एकदम. घेतलं शेवट त्यांनी 10,000ला.
नाद करते का?
शब्दाला मान दिला आकाश दादा फक्त.
हो, नाद करते का उचला.
उचला, नाद करते का? उचला.
नाद करते का मी आता?
चाललं 10,000ला कोकरू.
भावनगरची क्वालिटी घ्यायला यावाच लागतं चाळीसगावला.
घ्यावं लागतं.
हो,
एकमेव ठिकाण आकाश.
हाय सोनू भाऊ चव्हाण.
नाद करा आपण भावनगर क्वालिटीचा पुत.
सोनूभाऊ चव्हाणच्या इथे यावंच लागतं एकदा. हॅलो.
भावनगरची क्वालिटी घ्यायला यावाच लागतं कस्टमरला.
ती गाडी कोणाची? सोन भाऊ, आपली गाडी काढा, आपल्या गाडी.